चॅनलचं नाव आहे बघ, हर हर. हे किती पायऱ्या आहेत अजून? फक्त तू दमलीस काय?
परत नाही चक्कर आली मी.
आपल्या चॅनलचं नाव काय?
Aple Raigad Aple Maharashtra.
आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी शुभम गणेश मोकल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aple Raigad Aple Maharashtra. मित्रांनो, मी सध्या आलेलो alibag तालुक्यातील एक प्रसिद्ध देवस्थान असलेलं श्री कनकेश्वर मंदिर दर्शनासाठी. आणि आज आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण कनकेश्वर दर्शन आणि संपूर्ण कनकेश्वर मंदिर परिसर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सध्या आपण आहोत कनकेश्वर मंदिराच्या पायथ्यापाशी आणि इथूनच या संपूर्ण प्रवासाला सुरुवात होणार आहे. ओम नमो पार्वती पते, हर हर mahadev. इथून पहिली पायरी आणि सुरुवात होणार आहे.
मित्रांनो, आता आपल्या पायऱ्यांचा पहिला लँडमार्क या ठिकाणी आलेला आहे. इथून पाहू शकता मंदिराची भौगोलिक स्थिती थोड्याफार प्रमाण. श्री कनकेश्वर देवस्थान, इथून शिवमंदिर, अजून 425 पायऱ्या आणि सुमारे उंची 3750 फूट. निसर्गाची कास तारा, सुंदर एक मेसेज देण्यात आलेला आहे या ठिकाणी. आणि इथून दिसणारा हा संपूर्ण नजारा. मित्रांनो, आता ते आपण येऊन पोहोचलो ते कनकेश्वर मंदिराच्या तिथं म्हटलं जातं की देवाची पायरी. इथून नमस्कार करून सर्वांची पुढे वाटचाल होत असते. इथे सुद्धा एक लँडमार्क आपण पाहू शकता, कनकेश्वर देवस्थान. इथून शिवमंदिर 350 पायऱ्या आणि खालून उंची सुमारे 2400 फूट. श्री कनकेश्वराची पाऊलखूण असलेली देवाची पायरी. तर इथे देवाची पायरी, खाली जाणारा मार्ग, इथून अजून आपल्याला जायचं वर. इथे जांभा दगडाने तुम्ही पायऱ्या पाहू शकता बनवण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी. मित्रांनो, तसंच मी इथे येणाऱ्या सर्व पर्यटकांना, सर्व भाविक भक्तांना एक कळकळीची विनंती करतो की जेव्हा आपण निसर्गात येत असता, या कनकेश्वरला येत असता किंवा आपल्या alibag मध्ये येत असता, तर या जागेचं जेवढं पवित्र आहे तेवढं पवित्र राखण्याचं काम करा मित्रांनो. आपण आपल्यासोबत जे येणारे प्लास्टिकची बॉटल किंवा कचरा जर तुम्ही काय घेऊन येत असाल तर आपल्यासोबतच घेऊन जायचं आहे. या पवित्र ठिकाणी तुम्ही जागोजागी डस्टबिन ठेवलेले, तुम्ही ते सर्व असलेले कचरा तुमच्यासोबत घेऊन जायचे असते. या पवित्र जागेचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे आणि आपली स्वतःची जबाबदारी आहे की या अशा धार्मिक स्थळांवर तुम्ही कचरा करू नये. मित्रांनो, अशा प्रकारे पावलोपावली जागोजागी प्रत्येक 100 ते 200 मीटरवर डस्टबिन ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्ही आणलेले सर्व कचरा इथेच टाकायचे या डस्टबिनमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो एका पाण्याच्या टाक्यापाशी. इथे मध्येच मध्यावर आल्यानंतर एक पाण्याचं टाका आहे. इथे एक तुम्ही नंदीसुद्धा पाहू शकता.
आणि इथून पुढे अजून आपल्याला जायचं आहे या दिशेला. मित्रांनो, आपण एका स्टॉलवर सध्या आलेलो आहोत. मावशी, तुमचं नाव काय? नाव सांगा.
शैला नाईक, मापगाव.
आणि कुठे राहता तुम्ही? मापगावमध्ये.
हॅलो.
मग रोज किती वाजता येता इथं दुकान मांडायला?
लवकर बोद्याले ना 8 वाजता
सकाळी 8 वाजता. आणि जाता किती संध्याकाळी?
जातो. 7 पण वाजतात, 8 पण वाजतात.
8 पण वाजता. पण हे सर्व सर्व घेऊन तुम्हाला खाली उतरायला लागत असेल ना?
हो.
ओके. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, चांगली अशी तुमच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी एकदम पौष्टिक आहार या ठिकाणी. काकडी पाहू शकता, आंब्याची फोड पाहू शकता आणि कोल्ड्रिंक्स पाहू शकता. पाण्याची सोयसुद्धा आहे या ठिकाणी. मित्रांनो, सर्वांना विनंती करेन की जेव्हा तुम्ही या ठिकाणी येत असता, तुम्ही बाहेरून काही खाऊ न आणता इथे या स्टॉल्समधून खरेदी करत चला. म्हणजे या लोकांचासुद्धा या ठिकाणी उदरनिर्वाह होत असतो आणि भरपूर मेहनत घेत असतात. सकाळी ते या 8 वाजता या ठिकाणी येत असतात आणि रात्री 7 ते 8पर्यंत परत जात असतात. तर एवढे रोज त्यांना मालाची ने आण करायला लागत असते. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की तुम्ही जेव्हा इकडे याल तर नक्कीच या स्टॉल्समधून काही ना काहीतरी खरेदी करत चला मित्रांनो. धन्यवाद. ए, किती पायऱ्या आहेत अजून?
40.
फक्त तू दमलीस काय?
परत त्याच्याकडनं आली मी.
मित्रांनो, आपण सध्या आता आलेलो आहोत पालेश्वर मंदिरापाशी. असं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या आतमध्ये एक छोटंसं शिवलिंग आहे, आतमध्ये छोटासा गाभारा आहे आणि या सुद्धा गाभाऱ्याची नित्यनियमित रोज सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. वाटेवरच असलेले पालेश्वर मंदिर. असं म्हटलं जातं की हा बहुतेक आजूबाजूचा पाला पाचोळा आणि घनदाट जंगल या पाल्यामुळेच या मंदिराला आणि या शिवलिंगाला पालेश्वर मंदिर असं नाव देण्यात आलेलं आहे. आता इथून आपल्याला अजून या साईडला जायचं आहे. आपण जवळपास पोचत आलेलो आहोत. वावर आहे तर पावर आहे, बरोबर की नाही मित्रांनो? मित्रांनो, आपण फायनल पोचले श्री कनकेश्वर देवस्थान ट्रस्ट शेवटच्या कमानीपर्यंत. इथून आता खऱ्या मंदिराला सुरुवात होणार आहे.
आणि इथूनच कुंड पाहायला मिळतो आपल्याला, ब्रह्मकुंड. पाहू शकता भरपूर गर्दी आज रविवार असल्या कारणाने. आपण सध्या आलेलो आहे ब्रह्मकुंडापाशी. पाहू शकता भरपूर गर्दी आणि ब्रह्मकुंड सुद्धा भरपूर पाण्याने भरलेलं आहे. हे मित्र कुठून आलास तू?
ऐरोली रिवा, नवी मुंबई.
ऐरोली देवा. काय आज मंदिरातून जाऊन आलास?
हो,
ओके, कसं वाटलं मंदिर?
मस्त आहे. माझी दुसरी वेळ आहे.
ओके, आणि किती तास लागले तुम्हाला मंदिरात पोहोचायला? म्हणजे खालून पायथ्यापासून एक तासात दर्शन झालं.
एक तास, एक तास. हां, गर्दी होती जरा,
गर्दी भेटली का? कारण की आज रविवार असल्या कारणाने आणि श्रावण महिना आहे, प्लस गर्दी असणार आहे.
गर्दी असणार.
नाव काय भाऊ तुझं?
यश पाटील, दिवा कोळीवाडा.
ओके, दिवा कोळीवाडा. चालेल चल, हा ठीक आहे,
उडी दाखव ना माझी, उडी दाखव.
मार मार. एक छोटंसं हनुमान मंदिर आहे ब्रह्मकुंडाच्या शेजारी लागून. बजरंगबली की जय, जय श्रीराम. तर आपण मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत. समोरच आपल्याला मंदिर दिसणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण यासुद्धा ठिकाणी एक मंदिर आहे, श्री बलराम श्रीकृष्ण मंदिर सुद्धा तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी श्री बलराम व श्रीकृष्ण यांची एकत्रित अशी मूर्ती, छोटंसं मंदिर आहे या ठिकाणी. मित्रांनो, आपण आता मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत. आपण एंट्री केल्यानंतर असा काहीसा परिसर आहे. मित्रांनो, जर मंदिर पाहायला गेलं तर मंदिर अगदी हेमाडपंथी पद्धतीचं आहे. म्हणजे हेमाडपंथी शैली जी आपल्या भारतीय इतिहास स्थापत्य शैलीत अगदी पुरातन स्थापत्यशैली मानली जाते आणि त्याच पद्धतीचं हे मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिराचं तुम्ही बांधकाम पाहू शकता.
मंदिराच्या बाहेर एक तुम्ही दीपमाळ पाहू शकता आणि इथून मंदिराचा प्रवेशद्वार आहे. Kankeshwar देवस्थान मंदिर उघडण्याची वेळ सकाळी 5:30 ते सायंकाळी 8:30 आणि मंगळवार ते रविवार सकाळी 7 ते सायंकाळी 7:30. असे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. तर आपल्यासोबत मंदिराचे पुजारी काका, तुमचं नाव काय?
सुभाष गुरव.
ओके, तुम्ही वंशपरंपरागत इथे आहात.
हां,
तुमची रोजची दिनचर्या कशी असते मंदिराची?
दिनचर्या आमची सकाळी 3:30ला पूजा होते.
ओके,
दिवसभर लोक माणसं चालू असतात दर्शनासाठी. परत संध्या दुपारी 3:30ला पूजा होते.
ह्या मंदिराच्या आणि ते पालेश्वर मंदिरापर्यंत.
पालचर मंदिरपर्यंत.
ओके
आमचे छोटे मंदिर आहे ते आमची सकाळी 2 टाईम पूजा होते. संध्याकाळी आमचं दिवाबत्ती होते, उदबत्ती आणि दिवे लावले जातात.
ओके सर्व. आणि इथे
आणि पांडवकालीन आहे, पुरातन कालीन आहे एकदम मंदिर.
ओके, पुरातन.
हो, ये खाली महाशिवरात्रीला असते, कार्तिकी पौर्णिमेला असते.
ओके, आणि इथे यात्रा कधी असते? महाशिवरात्रीमध्ये यात्रा असते काय? ओके, चालेल, धन्यवाद.
हां, आणि 4 सोमवार, श्रावणी सोमवार
आणि इथे जर बाहेरून कोणी भक्त वगैरे येत असेल तर ते राहण्यासाठी सोय वगैरे आहे आहे ना?
आहे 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 आहे.
भक्त निवास वगैरे आहेत ना?
जेवणाची वगैरे सोय तिथे आहे.
ओके
गणपतीचं देऊळ आहे ना, त्याच्या बॅक साईडला आहे.
ओके, चालेल, धन्यवाद.
ये दादा, झालं दर्शन. एक साईड.
हर हर. आपली मंडळी भेटली आहेत. मंडळी कुठून आलं तुम्ही?
गव्हाण पनवेल.
गव्हाण पनवेल. तुम्ही दरवर्षी येता की पहिल्यांदाच आलात? कसं वाटलं तुम्हाला आणि किती तास लागले आधी सांगा? चढ.
यायला 1.5 तास लागला, पण थोडं असं वाटलं, पण एवढा जोश होता की आम्ही खरोखर या Kankeshwar शंकराच्या भेटीसाठी येणार म्हणजे येणार.
हो हो,
आणि असं नाही का येत्या पुढच्या वर्षी आम्ही नक्की येणार, श्रावणी सोमवारमध्ये येणार.
नक्कीच नक्कीच. आणि आज रविवार असल्या कारणाने जरा भरपूर जरा गर्दी पण होती मंदिरात आणि प्लस श्रावणी सोमवार असल्या कारणाने तुमची दोन मंडळी भेटली आम्हाला आधीच, तर आम्ही दोघंच पुढे आलोय आणि बाकी मंडळी पाठी होती. तर मग पुढे पुढच्या वर्षी येणार की नाही मग? चालेल चालेल, अजून मंडळी घेऊन या तुम्ही. आपल्या चॅनलचं नाव आपले रायगड आपले महाराष्ट्र. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
मित्रांनो, इथे सुद्धा एक छोटंसं शिवलिंग आहे, छोटंसं मंदिर आहे, गाभार आहे. आतमध्ये सुद्धा एक छोटंसं शिवलिंग आहे. तसेच इथून पुढे गेल्यानंतर छोटासा वाडा आहे, बहुतेक ट्रस्टचाच वाडा आहे, पण बंद पडकळी झालेला आहे. आणि अजून एक तुम्हाला एक निसर्गाची गोष्ट दाखवतो. इथे एक छोटंसं गोमुख आहे आणि त्याच्या गोमुखातून पाणी पडतोय. सुंदर असं पाणी पिऊ शकता तुम्ही. वरून एक ओढ्यातून येतोय पाणी. मित्रांनो, आपण मंदिराच्या खाली येते या साईडला जाणार आहोत. इकडे एक देवी आहे, देवीचं मंदिर तुम्हाला दाखवतो. खालच्या साईडला थेट मंदिराच्या समोरच्या बाजूला खालच्या बाजूला रोड गेलेला आहे. इकडून आपल्याला खाली जायचं आहे. थोडंसं खाली गेल्यानंतर देवीचं मंदिर आहे. देवीच्या मंदिरापाशी पोचलेलो ठिकाणी खालच्या बाजूने. मित्रांनो, तर आपण आलेलो पानाबाई मंदिराजवळ, म्हणजे जे आपलं मेन मुख्य कनकेश्वराचं मंदिर आहे त्याच्या समोरच एक खालच्या साईडने एक रस्ता गेला आहे आणि त्या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे. आणि त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला एक सुंदर असं दृश्य दिसेल. आपले मित्रसुद्धा या ठिकाणी भोजनाचा आनंद घेत आहेत निसर्गाच्या सानिध्यात. मित्रांनो, कुठून आलात?
डोंबिवलीवरनं.
सर्व परिवार. तुम्ही पहिल्यांदा आलात?
हो.
होय, कसं वाटलं मंदिर?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं. थोडीशी दमछाक झाली असेल, मात्र जरा वर आल्यानंतर प्रसन्न वाटलं असेल वातावरण. मस्त निसर्गाच्या सान्निध्यात आपले दादा लोक जेवणाचा स्वाद घेत आहेत. असा अनुभव फार कमी बघायला मिळतो. नक्कीच आपण मित्रांनी सर्वांनी टाईम काढून जर असं निसर्गात आलात ना तर एक आपला दिवस सार्थकी लागला असं ठरतो, आपल्याला वाटतं. तर हे आपले सर्व मित्र डोंबिवलीवरून आलेत आणि आपल्याला जर दाखवलं तर या साईडला पलीकडे आपल्याला मुंबई दिसते. आता सध्या वातावरण खराब असल्या कारणाने आपल्याला दिसत नाही आहेत, पण हे जे डोंगर आपण इथे पाहतात त्या पलीकडे हा समुद्राच्या पलीकडे थेट मुंबई आहे. म्हणजे जर तुम्हाला मुंबईवरून यायचं असेल तर तुम्ही मांडवा मार्गे इकडून या बाजूने येऊ शकता. आणि इकडे खाली झिराड नावाचं गाव आहे, झिराडकडून तुम्ही शॉर्टकटने ही एक वाट गेली इथून तुम्ही ह्या मार्गे सुद्धा येऊ शकता. म्हणजे ही या कनकेश्वरची मागची बाजू झाली, इकडून तुम्ही येऊ शकता. आणि मुख्य बाजू आपण ती व्हिडिओमध्ये आपल्या स्टार्टिंगमध्ये दाखवली, ती मुख्य बाजू होती. तर असे पन्नाबाई मंदिराचं हे विहंगम दृश्य आणि छोटंसं मंदिर. मंदिराच्या थोडंसं उजव्या बाजूला आल्यानंतर इथे एक विष्णू मंदिर आहे मित्रांनो.
श्री विष्णू मंदिर, भगवान विष्णूंचं मंदिर. तसेच विष्णू मंदिराच्या समोर जर पाहिलं तर अगदी थेट समोरासमोर श्रीराम सिद्धिविनायक मंदिर, इथे सुद्धा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत त्या ठिकाणी गोमुख आहे, एक छोटंसं कुंड आहे आणि गोमुखातून पाण्याचा झरा वाहतोय, त्या ठिकाणी आपण जातोय. थोडंसं खाली जायचं आपल्याला इथून. मित्रांनो, तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या ठिकाणी नक्की या, चांगला अनुभव मिळतो आणि चांगली अशी शांतता आहे या ठिकाणी. तुम्ही आल्यानंतर एक प्रसन्न वातावरण तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळेल. नक्कीच तुम्ही तुमच्या परिवारासोबत किंवा मित्रांसोबत या ठिकाणी श्री क्षेत्र देवस्थान कनकेश्वर या ठिकाणी या. आणि मंदिराच्या उजव्या बाजूला आता मी ज्या ठिकाणी जात आहेत त्या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी पाहायला मिळतात. एक, त्या ठिकाणी गुहासुद्धा आहे. जर आपल्याला आता तिथे जाण्याचा जर मार्ग असला व्यवस्थित तर मी तुम्हाला जाऊन दाखवतो. त्या ठिकाणी एक गुहासुद्धा आहे आणि गुहेच्या पुढे गेल्यानंतर मग गोमुख आहे, जिथे गोमुखातून पाण्याचा झरा वाहतोय. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो सरळ जो रस्ता गेला आहे तो गोमुखाकडे गेलेला आहे आणि इथून कच्चा रस्ता गेलेला आहे तो त्या गुहेकडे गेलेला आहे. मी तुम्हाला जाऊन दाखवतो. आपण मित्रांनो त्या गुहेकडे जाणार आहोत. महाराजांची गुहा आहे जी या ठिकाणी ध्यान साधना करायची. या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात एक छोटीशी गुहा आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. कधी जर Kankeshwar ला आलात तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि बऱ्याच जणांनी जर या ठिकाणी Kankeshwar ला आल्यानंतर ही गुहा पाहिली नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळेलच. किंवा तिथे छोटंसं मठ आहे, आता थोडंसं बांधकाम केलेलं आहे त्या ठिकाणी, मात्र तुम्हाला मी गुहा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर मंडळी अशा प्रकारे गुहा आहे खाली, तुम्ही पाहू शकता या दगडाखाली, आणि झाड आहे, झाडाला लागूनच ही गुहा आहे. आणि छोटंसं यज्ञसुद्धा आहे या ठिकाणी. याच ठिकाणी बसून महाराज, त्या ठिकाणी महाराजांचा फोटो आहे, याच ठिकाणी बसून महाराज ध्यान साधना करायचे. भलं मोठं असं हे दगड आहे. जर कधी तुम्ही Kankeshwar ला आलात तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. ही छोटीशी पत्र्याची रूमसुद्धा बनवलेली आहे सामान ठेवण्यासाठी. मात्र सुंदर अशी गुफा आपल्याला पाहायला मिळते. गुहेवरून थोडंसं पुढे गेल्यानंतर थोडंसं छोटंसं झरा वाहत आहे या ठिकाणी, पाहू शकता. छोटंसं शिवलिंगसुद्धा आहे इथे, कमंडळसुद्धा आहे. मात्र थोडीशी पडझड झाली, आपण साफ करूया तिथे जाऊन. हर हर mahadev. बेलपत्र वाहिलेले आहेत या ठिकाणी. हर हर mahadev. मुंडूमध्ये पाणी नाही आहे, थोडंसं पाणी आणून टाकूया.
Kankeshwar चा हा डोंगर आहे ना, अनेक औषधी गुणधर्मांपासून बनलेला आहे. अनेक औषधी वनस्पती तुम्हाला, अनेक रानभाज्या तुम्हाला या जंगलामध्ये पाहायला मिळतील. विविध प्रकारच्या भाज्या, रानभाज्या या Kankeshwar च्या डोंगरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मात्र तुम्हाला त्याची जर ओळख असेल तरच त्या तुम्ही घरी घेऊन जा, नाहीतर जर तुम्हाला कुठल्या भाजीची, कुठल्या रानभाजीची जर ओळख नसेल तर चुकीची भाजी घरी घेऊन जाऊ नये. मित्रांनो, आपण चाललो ते गोमुखापाशी. या ठिकाणी छोटंसं कुंड आहे, गोमुख. ठिकाणी पाहू शकता भरपूर पाणी आहे या छोट्याशा कुंडामध्ये. आणि त्या ठिकाणी तर तिथे गोमुख आहे, ते पाण्याच्या खाली गेलेलं आहे. ते तुम्हाला जवळून जाऊन दाखवता आलं तर मी प्रयत्न करतो. अशा प्रकारे हा गोमुख कुंड. मित्रांनो, Kankeshwar ला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी उजव्या बाजूला अशा प्रकारची एक मूर्ती पाहायला मिळेल. महाराजांची मूर्ती आहे. मात्र या महाराजांचं नाव मला माहिती नाही, जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. थोडीशी कचरा पडले ती साफ करतो. छोटीशी मूर्ती आहे ध्यानस्थ बसलेली, आणि त्याच्याच बाजूला एक छोटंसं शिवलिंगसुद्धा आहे आणि डाव्या बाजूला थोडंसं कोरीव काम केलेल्या पादुकासुद्धा आहेत, पाहू शकता. मात्र या वाड्याची थोडीशी पडझड झाली, त्यामुळे थोडंसं वाडा भग्नावस्थेत आहे. मात्र याचा नक्कीच जीर्णोद्धार करावा असं मी ट्रस्टला नक्कीच आवाहन करेन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा vlog याच ठिकाणी आपण संपवत आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय Kankeshwar.